खोपोलीत नार्वेकरांच्या विरोधात उद्धव ठाकरे गटाकडून निदर्शने, शिवसैनिकांनी नार्वेकरांना जोडे मारून केला निषेध व्यक्त. Gavchi Khabar Newsने या आंदोलनाचा घेतलेला हा वृत्तांत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनाच खरी शिवसेना असल्याचा निकाल विधानसभेचे सभापती राहुल नार्वेकर यांनी दिल्यानंतर राहुल नार्वेकर यांच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने सर्वत्र ठिकाणी निदर्शने करण्यात आली असता खोपोली शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकासमोरील परिसरात शिवसैनिकांच्या वतीने निषेध व्यक्त करीत घोषणाबाजी देण्यात आली. यावेळी शिवसैनिकांनी राहुल नार्वेकरांच्या फोटोला जोडे मारत तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला. यावेळी खालापूर तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे, खोपोली प्रभारी शहर प्रमुख संतोष देशमुख, संपर्क प्रमुख नितीन मोरे, संघटक दिलीप पुरी, प्रवक्ते विलास चाळके, उपशहर प्रमुख श्रीरंग चाळके, विभाग प्रमुख मंगेश शिंदे, उपविभाग प्रमुख सुभाष जाधव, सुनील देशमुख, शहर उपसंघटक राजू पोटे, युवा सेना उपअधिकारी संकेत सोरटे, जय खेडकर, संतोष राठोड, शांताराम मोरे, सागर मोरे, रमजान शेख, विभाग अधिकारी मयुरेश नागोठकर, साहित्य चौधरी, राजेश करपे, तुकाराम सावंत, संदीप देशमाने, राजू पोटे, शिदेश पाटील, आहाज सय्यद, निलेश मोडवे, अमोल गौरी आदी प्रमुखांसह मोठ्या संख्येने शिवसेना, युवा सेना, महिला आघाडी तसेच सर्व शिवसेना अंगीकृत संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. खोपोली बाजारपेठमधील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाला 11 जानेवारी सायंकाळी 6 वाजून 30 मिनिटाच्या सुमारास पुष्पहार अर्पण केल्यानंतर शिवसैनिकांनी राहुल नार्वेकर यांच्या विरोधात आंदोलन केले. सभापती राहुल नार्वेकर यांच्याकडून जाहीर झालेला निकाल ठरवून आणि अपेक्षितच होता. यातून लोकशाहीची सरळ सरळ हत्या झाली आहे, अशी प्रतिक्रिया शिवसैनिकांनी यावेळी व्यक्त केली.
आणि उभी राहत असताना तिथे संपूर्ण शिवसैनिकांनी, संपूर्ण तळागाळातला माणूस, सामान्य माणसाचं पाठबळ उद्धव साहेबांच्या पाठीशी उभं आहे. आज त्यांनी पाहिलं की आज त्यांनी एवढं करून सुद्धा त्यांचं भागलं नाही, म्हणून 14 आमदार डिस्क्वालिफाय केले नाही, त्यासाठी पुन्हा ते कोर्टात जाण्याचा विचार करतायत. म्हणजे त्यांचे नाही केले, आमचेही केले नाही, तरी ते कोर्टात जाण्याचा विचार करतायत. तर ह्याचा अर्थ काय होतो की बाबा त्यांना संपवायचं, ते पूर्णपणे संपवण्याचा ते विचार करतायत. पण तुम्ही आम्हाला काय 2 महिने 4 महिने राहिले, त्याच्यामध्ये तुम्ही आमदार अपात्र कराल किंवा अजून काय कराल, पण त्याच्या पुढे गेल्यानंतर जेव्हा निवडणुकीला सामोरे जाल त्यावेळेला तुम्ही कोणाच्या चिन्हावर उभे राहताय हे पहिले तुम्ही तपासून घ्या. कारण तुम्ही जरी धनुष्यबाण आमचं चोरला असेल तर तुमच्यात हिंमत नाही धनुष्यबाणावर लढायची, एवढं नक्की सांगतो. त्यांना कमळाबाईचा हात धरून त्यांना उभं राहावं लागेल आणि मग इथली जनता त्यांना माफ करणार नाही, कारण त्यांनी केलेलं स्वार्थापोटी केलेले सगळा जो आंदोलन आहे स्वार्थापोटी केलेली ही जी काय गद्दारी आहे, ही त्यांच्या अंगाशी आल्याशिवाय राहणार नाही आणि इथली जनता त्यांना माफ करणार नाही, एवढं निश्चित. आणि म्हणून कालचा निर्णय हा अत्यंत प्रत्येक माणसाच्या हृदयाला अगदी त्रास होणार आहे. आणि म्हणून हे सगळं चाललं, अगदी त्यांनी संविधानाची पायमल्ली केलेली आहे, कुठेही त्यांनी नियमाचं पालन केलेलं नाहीये. आणि अशा या सरकारचा, अशा या राहुल नार्वेकर जे विधानसभा अध्यक्ष आहेत, स्पीकर आहेत महाराष्ट्राच्या विधानसभेत, त्यांचा आम्ही इथे जाहीर निषेध करतो. कारण जाहीर निषेध करणं गरजेचंच आहे, कारण त्या माणसाने चार पक्ष स्वतः बदललेले आहेत आणि तो पक्षबंदी, पक्षांतरबंदीचा कायदा आम्हाला शिकवतोय. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीचा जर विचार केला तर चोरालाच तुम्ही काय म्हणतात ना, तळ राखणारा, तळ जो राखणार आहे त्यालाच म्हणजे चोराला तळ राखायला दिलंय, मग तुम्हीच परत विचारणार का हो, तळ्यातले मासे गेले कुठं? अशा प्रकारचं हे सगळं चोराच्या हातात किल्ल्या दिल्यानंतर या महाराष्ट्र विधानसभेमध्ये आज संपूर्णपणे शिवसेना संपवण्याचं षडयंत्र यांनी रचलं आणि याचा आम्ही जाहीर निषेध करण्यासाठी खोपोली शहर खालापूर तालुक्याच्या वतीने जमलोय. आणि पुन्हा एकदा आम्ही सांगतो की यांचा जाहीर निषेध आहेच, पण आम्ही मतपेटीतून, इथला मतदार जागरूक आहे आणि तो मतपेटीतून नक्की दाखवून देईल की येणाऱ्या निवडणुकीमध्ये हे किती जरी पैसा घेऊन उतरले, यांचे 50 खोके जरी यांनी टाकले तरी इथला मतदार त्यांना निवडून देणार नाही, त्यांची डिपॉझिट जप्त केल्याशिवाय राहणार नाही, एवढंच इथं सांगतो.
उद्धव साहेब आगे बढ़ो!
आणि त्यांचा पुन्हा एकदा जाहीर निषेध करतो.
उद्धव साहेब आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहेब आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं. या सरकारचं करायचं काय? या राहुल नार्वेकरचं करायचं काय? या राहुल नार्वेकरचं करायचं काय?
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.